शेतकरी मित्रांनो नमस्कार मी कृष्णा कालांडी आपलं स्वागत करतो शेतकऱ्यांच्या सोबत या युट्यूब चॅनलमध्ये चला तर मग आज आपण जाणून घेऊया पुणे गुलटेकडी मार्केटचे भाजीपाल्याचे कमीत कमी, कमी आणि जास्तीत जास्त दर काय आहे ते दिनांक आठ दोन दोन हजार सव्वीस वार रविवारचे बाजारभाव फळांचे बाजारभाव डाळी डाळींब एकशे चाळीस ते चारशे पन्नास रुपये कलिंगड दहा ते पंचवीस रुपये पेरू पंधरा ते साठ रुपये खरबूज दहा ते बत्तीस रुपये पपई दहा ते तीस रुपये चिकू पंधरा ते पंचावन्न रुपये मोसंबी पंधरा ते पंचेचाळीस रुपये संत्री वीस ते सत्तर रुपये सीताफळ चाळीस ते नव्वद रुपये लिंबू पंधरा ते पस्तीस रुपये स्वीटकॉर्न बारा ते सतरा रुपये अंजीर पन्नास ते दोनशे रुपये ॲपल पंधरा ते पन्नास रुपये रामफळ पंधरा ते सत्तर रुपये भाजीपाला बाजारभाव टोमॅटो आठ ते सोळा रुपये कारले पंधरा ते पंचेचाळीस रुपये शिमला पंधरा ते बेचाळीस रुपये कलर शिमला चाळीस ते सत्तर रुपये दोडका वीस ते पंचेचाळीस रुपये काकडी दहा ते पंचवीस रुपये हिरवी काकडी आठ ते बावीस रुपये वांगे पंधरा ते तीस रुपये जळगाव वांगी दहा ते बावीस रुपये भरीत वांगी दहा ते वीस रुपये मिरची पंचेचाळीस ते सत्तर रुपये दुधी भोपळा पंधरा ते बत्तीस रुपये शेवगा तीस ते ऐंशी रुपये गवडा आठ ते वीस रुपये भेंडी वीस ते पंचावन्न रुपये ज्या शेतकऱ्यांना फळझाडांची तसेच भाजीपाल्याचे रोपे लागणार असतील त्यांनी नर्सरीवरती संपर्क करून रोपांची बुकिंग करू शकता गवार पन्नास ते शंभर रुपये फ्लावर आठ ते वीस रुपये कोबी पाच ते आठ रुपये बीन्स दहा ते तीस रुपये चवळी वीस ते पस्तीस रुपये बैमूग वीस ते पंचावन्न रुपये राजमा वीस ते पस्तीस रुपये तोंडली वीस ते पन्नास रुपये आले पंचवीस ते पंचावन्न रुपये डांगर सात ते बारा रुपये कोहळा दहा ते अठ्ठावीस रुपये बीट पाच ते दहा रुपये मुळा पाच ते पंधरा रुपये गड्डे गाजर दहा ते पंचवीस रुपये डेमसे वीस ते तीस रुपये घोसाळे दहा ते पंचवीस रुपये वाटणं दहा ते पंचवीस रुपये कांदा पाच तीन ते सात रुपये जोडी मेथी पाच ते दहा रुपये जोडी पालक दोन ते पाच रुपये जोडी कोथिंबीर पाच ते बारा रुपये जोडी शेपू दोन ते पाच रुपये जोडी कांदा बाजार भाव कांदा आठ ते चौदा रुपये फुलांचे बाजार भगवा झेंडू पंचवीस ते पन्नास रुपये पिवळा झेंडू वीस ते पंचेचाळीस रुपये धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करून त्यांची मदत करा तसेच आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा